श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, सत्यव्रताचं दृढतेने पालन करणारा राजा हरिश्चंद्र, त्याची पत्नी तारामती यांना पाहून विश्वामित्र ऋषी प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना आत्मज्ञानाचा उपदेश केला. त्या उपदेशानुसार राजा हरिश्चंद्राने आपल्या मनाला पृथ्वीमध्ये, पृथ्वीला जलामध्ये, जलाला तेजामध्ये, तेजाला वायूमध्ये आणि वायूला आकाशात स्थिर करून आकाशाला अहंकारामध्ये विलीन केलं. नंतर अहंकाराला महत्तत्वामध्ये विलीन करून त्यामध्ये ज्ञानकलेचे ध्यान केले आणि त्याद्वारे अज्ञान भस्म केल्या गेले. यानंतर निर्वाण सुखाच्या अनुभूतीने त्या ज्ञानकलेचा सुद्धा राजाने त्याग केला आणि सर्व बंधनातून मुक्त होऊन राजा हरिश्चंद्र जे स्वरूप कोणत्याही प्रकारे सांगता येणार नाही आणि ज्याच्या संबंधी कोणत्याही प्रकारे अनुमान केले जाऊ शकत नाही, त्या आपल्या स्वरूपाला तो स्थिर झाला. शुकाचार्य म्हणतात, परीक्षिता, या हरिश्चंद्राचा रोहित, रोहिताचा पुत्र हरित, हरिताचा पुत्र चंप होता. त्यानेच चंपापुरी वसवली. चंपाचा सुदेव आणि त्याचा पुत्र विजय झाला. विजयाचा भरुक, भरुकाचा वृक, वृकाचा पुत्र बाहुक झाला. शत्रूंनी बाहुकाकडून राज्य हिरावून घेतलं तेव्हा तो आपल्या पत्नीसह वनात निघून गेला. वनात गेल्यानंतर म्हातारपणामुळे जेव्हा बाहुकाचा मृत्यू झाला तेव्हा त्याची पत्नीसुद्धा त्याच्याबरोबर सती जाण्यासाठी उद्युक्त झाली, परंतु ती गर्भवती होती. हे महर्षी और्व यांना माहीत असल्याने त्यांनी तिला थांबवलं. जेव्हा तिच्या सवतींना हे माहिती झालं तेव्हा त्यांनी तिला जेवणातून विष दिलं, पण त्या विषाला घेऊनच एक बालक जन्माला आला. विषासह जन्म झाल्या कारणाने सगर, गर म्हणजे विष, या मुलाचं नाव सगर पडलं. हा अतिशय कीर्तिमान होता.
सगर चक्रवर्ती होता. त्याच्या पुत्रांनी पृथ्वी खोदून समुद्र तयार केला होता. सगराने आपले गुरुदेव और्व यांची आज्ञा मानून तालजंघ, यवन, शक, हैहय आणि बर्बर जातीच्या लोकांचा वध केला नाही, परंतु त्यांना विद्रूप केलं. त्यापैकी काहींच्या डोक्यांचं मुंडन केलं, काहींना दाढीमिशा ठेवण्यास सांगितलं, काहींना केस मोकळं सोडण्यास सांगितलं, तर काहींचं अर्धमुंडन केलं गेलं. सगराने काही लोकांना फक्त वस्त्र अंगावर पांघरण्याची आज्ञा केली, नेसण्याची नाही, आणि काहींना फक्त लंगोटी नेसण्यास सांगितलं, वस्त्र पांघरायला नाही. यानंतर राजा सगराने और्व ऋषींच्या उपदेशानुसार अश्वमेध यज्ञाच्या द्वारे संपूर्ण वेद व देवतामय आत्मस्वरूप सर्व शक्तिमान भगवंताची आराधना केली. त्याच्या यज्ञात जो घोडा सोडला गेला तो इंद्राने चोरून नेला. त्यावेळी सुमतीपासून जन्मलेल्या सगराच्या गर्विष्ठ मुलांनी पित्याच्या आज्ञेनुसार घोड्यांसाठी पृथ्वी धुंडाळली. पण जेव्हा घोडा सापडत नाही तेव्हा त्यांनी सर्व बाजूंनी पृथ्वी खोदली. खोदता खोदता त्यांना ईशान्य दिशेला कपिल मुनींजवळ आपला घोडा दिसला. घोड्याला पाहून ते साठ हजार राजकुमार शस्त्र हातात घेऊन हाच आमचा घोडा चोरणारा आहे आणि वर डोळे मिटून बसलाय, अशा हेतूने याला मारा मारा या नीचाला असं म्हणत त्यांच्याकडे धावत गेले. त्यावेळेला कपिल मुनींनी आपल्या पापण्या उघडल्या. इंद्राने राजकुमारांची बुद्धी हिरावून घेतली होती, म्हणूनच त्यांनी त्या महापुरुषाचा तिरस्कार केला. त्यामुळे त्यांच्या शरीरातच आग उत्पन्न होऊन तिच्यामुळे क्षणार्धात ते सर्व जळून खाक झाले. सगराचे पुत्र जळाले ते त्यांच्या स्वतःच्या चुकीमुळे. परीक्षिता, बरेच जण म्हणतात की सगराचे पुत्र कपिल मुनींच्या क्रोधामुळे जळून गेले. हे म्हणणं योग्य नाहीये. राजा, तुला कारण सांगू का? ते तर शुद्ध सत्वगुणाचे आश्रय होते. त्यांचं शरीर जगाला पवित्र करणार होतं. क्रोधरूपी तमोगुण त्यांच्यामध्ये असणं शक्यच नव्हतं. पृथ्वीवरचे धूळ आकाशाला कधी चिकटती का? नाही. परीक्षिता, हा संसार सागर एक मृत्यूकडे नेणाराच मार्ग आहे. याला पार करून जाणं अत्यंत कठीण आहे. परंतु कपिल मुनींनी या जगात सांख्यशास्त्ररूपी एक अशी भक्कम नाव बनवली आहे की मुक्तीची इच्छा करणारी कोणतीही व्यक्ती हिच्याद्वारे तो समुद्र पार करू शकते. ते केवळ परमज्ञानीच नव्हते तर स्वतः परमात्मा होते. हा शत्रू हा मित्र अशी भेदबुद्धी त्यांच्या ठिकाणी कशी काय असेल राजा? सगराची दुसरी पत्नी केशिनी, हिच्यापासून त्यांना असमंजस नावाचा मुलगा झाला. असमंजसाचा पुत्राचे नाव अंशुमान होते. तो आपले आजोबा सगर यांच्या आज्ञेचे पालन करून त्यांच्या सेवेत मग्न राहत होता.
असमंजस मागच्या जन्मी योगी होता. आसक्तीमुळे तो योगापासून विचलित झाला होता, परंतु आताही त्याला पूर्वजन्मीचं पूर्ण स्मरण होतं. म्हणून बांधवांना प्रिय वाटणार नाही असे काम तो करत होता. तो कधी कधी निंद्य कर्म करीत होता, तर स्वतःला वेडा आहे असं दाखवत होता. इतकंच काय, खेळताना मुलांना शरयू नदीत टाकून देत होता. अशा प्रकारे त्यांनी लोकांना उद्विग्न केलं होतं. शेवटी त्याचे असे उपद्व्याप पाहून पित्याने मुलाबद्दलचा स्नेह टाकून त्याचा त्याग केला. त्यानंतर असमंजसाने योगबलाने त्या सर्व बालकांना जिवंत करून दाखवलं आणि तो तिथून निघून गेला. आपली मुलं परत आलेली जेव्हा अयोध्येतील नागरिकांनी पाहिली तेव्हा त्यांना अत्यंत आश्चर्य वाटलं आणि राजाला सुद्धा पश्चाताप झाला. यानंतर सगराच्या आज्ञेने अंशुमान घोड्याचा शोध घेण्यासाठी निघाला. त्यांनी आपल्या चुलत्यांनी खोदलेल्या समुद्राच्या किनाऱ्या किनाऱ्याने जाऊन त्यांच्या शरीराच्या भस्माजवळच घोड्याला पाहिलं. भगवंताचे अवतार कपिल मुनी तिथे बसलेले होते. थोर अंशुमानाने त्यांना पाहून त्यांच्या चरणांना वंदन केलं आणि हात जोडून त्यांची स्तुती केली. अंशुमान म्हणाला, राजा, न पश्यति त्वां परमात्मनो जने न बुध्यते द्यापि समाधियुक्तिभिः. भगवान, अजन्मा ब्रह्मदेव स्वतःहून श्रेष्ठ असणाऱ्या आपल्याला प्रत्यक्ष पाहू शकले नाही. इतकंच काय, पण समाधी आणि तर्कानेही आजपर्यंत आपल्याला समजणं कठीण आहे. आम्ही तर त्यांच्या मन, शरीर आणि बुद्धीने निर्माण होणाऱ्या सृष्टीत उत्पन्न झालेलो अज्ञानी जीव आहेत. तर मग आम्ही आपल्याला कसं काय समजू शकू? आपण ज्ञानघन आहात. प्रभो, हे जग म्हणजे आपल्या मायेचीच करामत आहे. याला सत्य समजून लोभ, ईर्ष्या आणि मोहामुळे लोकांचे चित्त, शरीर तसंच घर इत्यादीमध्ये मन भटकत राहतं. शुकाचार्य म्हणतात, परीक्षिता, कपिल देवांच्या प्रभावाचे जेव्हा अंशुमान याने असं वर्णन केलं तेव्हा त्यांनी मनोमन अंशुमानावर अतिशय कृपा केली आणि म्हणाले, पुत्रा, हा घोडा तुझ्या आजोबांचा यज्ञ पशु आहे, याला तू घेऊन जा. तुझे जळून भस्म झालेले चुलत्यांचा उद्धार फक्त गंगाजलानेच होईल, त्याला दुसरा कोणताही उपाय नाही. हे ऐकल्यावरती अंशुमानाने मोठ्या नम्रतेने त्यांना प्रसन्न करून त्यांना प्रदक्षिणा घातली आणि घोड्याला घेऊन आला. सगराने त्या यज्ञ पशूच्या द्वारे यज्ञाची समाप्ती केली. तेव्हा सगराने अंशुमानावर राज्याचा कारभार सोपवला आणि तो स्वतः विषयांविषयी निस्पृह आणि बंधनमुक्त होऊन महर्षी और्व यांनी दाखवलेल्या मार्गाने परमपदाची प्राप्ती करण्यासाठी घरातून निघून गेला. शुकाचार्य म्हणतात, राजा, अंशुमांश्च तपस्तेपे गंगा नयन काम्यया. परीक्षिता, जेव्हा अंशुमानाला कळालं की गंगा जलानेच आपल्या या सगळ्या पितरांचा उद्धार होणार आहे, त्यावेळेला गंगेला आणण्याच्या इच्छेने अंशुमानाने पुष्कळ वर्षापर्यंत घोर तपश्चर्या केली, परंतु त्या तपश्चर्येमध्ये त्याला यश मिळालं नाही. कालांतराने त्याचा मृत्यू झाला. अंशुमानाचा पुत्र दिलीप याने सुद्धा तशीच तपश्चर्या केली, परंतु तोही असफल झाला. पुढे त्यालाही मृत्यू आला. दिलीपाचा पुत्र होता भगीरथ. त्याने दीर्घकाळपर्यंत तपश्चर्या केली, मात्र त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन गंगेने त्याला दर्शन दिलं आणि गंगा माता म्हणाली, भगीरथा, मी तुला वर देण्यासाठी आले आहे, माग, तुझी काय इच्छा आहे? हे भगीरथाने ऐकलं. हात जोडून नम्रपणे भगीरथ म्हणाला, आई, आपण मृत्यू लोकात चलावं. हे वाक्य ऐकल्यावरती गंगा माता म्हणतीये, अरे राजा, कोपी धारिता वेगम पतंत्या मे महीतले अन्यथा भूतलम भित्वा नृपयास्ये रसातलम. अरे, मी ज्या वेळेला स्वर्गातून पृथ्वीवर पडेल ना, त्यावेळेला माझा वेग धारण करणारा कुणीतरी असला पाहिजे. भगीरथा, असं जर झालं नाही तर मी पृथ्वी फोडून रसातळापर्यंत जाईल. याखेरीज लोक आपली पापं माझ्यामध्ये धुतील, यासाठी सुद्धा मी पृथ्वीवर येणार नाही, कारण मग मी ती पापं कुठे धुणार? माझ्यामध्ये लोक पापं धुतील, पण मी ते पापं कुठे धुणार? याविषयी तू विचार कर. हे ऐकल्यावरती भगीरथाने हात जोडले. हात जोडून भगीरथ म्हणतोय, आई, साधवो न्यासिनः शांता ब्रह्मिष्ठा लोकपावनाः. सत्पुरुष, संन्याशी, शांत, ब्रह्मनिष्ठ आणि लोकांना पवित्र करणारे सज्जन आपल्या अंगस्पर्शाने तुझे पाप नष्ट करतील. गंगामाते, तू आमच्याबरोबर चल, कारण त्यांच्यामध्ये पाप नाहीसे करणारे भगवान निवास करतात. सर्व प्राण्यांचा आत्मा असणारे रुद्रदेव तुझा वेग धारण करतील आई, कारण ज्याप्रमाणे वस्त्र सुताने ओतप्रोत भरलेले असते, त्याचप्रमाणे हे सर्व विश्व भगवान रुद्रांमध्येच ओतप्रोत भरलेले आहे. परीक्षिता, गंगेला असं सांगून भगीरथाने तपश्चर्येने भगवान शंकरांना सुद्धा प्रसन्न करून घेतलं. थोड्याच दिवसात महादेव त्याच्यावर प्रसन्न झाले. संपूर्ण विश्वाचे कल्याण करणाऱ्या शंकरांनी तथास्तु असं वरदान दिलं.
राजाच्या प्रार्थनेचा स्वीकार केला. नंतर भगवंताच्या चरणाच्या स्पर्शाने जिचे पाणी पवित्र झाले अशा गंगेला महादेवांनी दक्ष राहून आपल्या मस्तकावरती धारण केलं. भगीरथाच्या तपश्चर्येमुळे आपल्या जटेतून भगवंतानी गंगेला भगीरथाच्या वंशाला पावन करण्यासाठी प्रवाहित केलं. यानंतर राजर्षी भगीरथ जिथे त्यांच्या पितरांचं शरीर राखेचे ढीग होऊन पडले होते तिथे जगाला पवित्र करणाऱ्या गंगेला घेऊन निघाला. वायूप्रमाणे वेगाने चालणाऱ्या रथात बसून तो पुढे पुढे जात होता आणि त्याच्या मागे मागे मार्गात असणाऱ्या देशांना पवित्र करीत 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 गंगा माता वेगाने वाहत होती. शेवटी तिने सगराच्या जळालेल्या पुत्रांना आपल्या पाण्यात बुडवलं. जरी सगराचे पुत्र ऋषींच्या शापाने भस्म झाले होते तरी सुद्धा केवळ शरीराच्या राखेशी गंगाजलाचा स्पर्श होताच ते स्वर्गात गेले. भस्मीभूतांग संगेन स्वर्याता सगरात्मजाः किं पुनः श्रद्धया देवीं ये सेवन्ते धृतव्रताः. जर गंगाजलाच्या शरीराच्या राखेशी स्पर्श झाल्यानेही सगरांच्या पुत्रांचा स्वर्गलोकामध्ये वास झाला तर मग जे लोक श्रद्धेने नियमपूर्वक गंगा मातेचं सेवन करतात, राजा त्यांच्या संबंधी काय तुला महती सांगू? परीक्षिता, मी गंगेच्या महिम्यासंबंधी जे काही इथे सांगितलंय त्यामध्ये आश्चर्य करण्यासारखं काही नाही, कारण ती भगवंताच्या चरणकमलांपासून निघाली आहे. ज्या चरणांचे श्रद्धेने चिंतन करून मुनी पवित्र होऊन तिन्ही गुणांचे कठीण बंधन तोडून ताबडतोब भगवत स्वरूप होतात, तर मग गंगा संसार बंधन तोडून टाकील यात काय आश्चर्य आहे. म्हणून तर म्हणलंय ना मंडळी, गंगा गंगेति यो ब्रूयात योजनानां शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकां स गच्छति. ह्या गंगेची महती अशी आहे की गंगा गंगेति यो ब्रूयात, आपल्या वाचेनी गंगा गंगा असं स्मरण जरी आपण केलं तर कुठे योजनानाम शतैरपि, शंभर कोसावरून जरी आपण गंगेचं गंगे भागीरथी गंगे भागीरथी आपण असं स्मरण केलं तरी सुद्धा मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णू लोकांस गच्छति, भगवंताच्या लोकाची प्राप्ती करून देणं, हे भगवंताच्या चरणांची प्राप्ती करून देणं, हे सगळं काही गंगा मातेच्या स्मरणाने सुद्धा शक्य आहे. अशा प्रकारे महती राजा परीक्षितेला स्वतः शुकाचार्यांनी सांगितली. मंडळी, आपण सुद्धा शुकाचार्यांनी सांगितल्याप्रमाणे गंगामातेचं स्मरण करू आणि आपल्याही जीवनाची उद्धार गती प्राप्त करून घेऊ. आणि उद्धार करायचा असेल तर आपले सुद्धा पापनाश पावणं गरजेचं आहे. म्हणून गंगामातेचं स्मरण करून आपल्याही जीवनामध्ये भगवंताच्या चरणकमलांची साधना करण्याचा प्रयत्न करू. पुढे राजाला दिव्य चरित्र कशा प्रकारे शुकाचार्यांनी सांगितलं उद्याच्या भागात श्रवण करू.
जय जय रघुवीर समर्थ.